या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरातील NTR हायस्कूलमध्ये नेमकं काय घडलं? संत्रानगरी वरुड शहरातील नामदेव तुकारामजी रडके हायस्कूलमध्ये कार्यरत असलेले मुख्याध्यापक योगेश बर्डे यांना षडयंत्र रचून त्यांना फसविण्याचा प्रकार घडवून आणल्याची सर्वत्र खमंग चर्चा नागरिक करत आहे. पोलीस या प्रकरणी सखोल चौकशी करून सत्य बाहेर आणणार का, याकडे संपूर्ण वरुड शहरासह तालुक्याचे लक्ष लागले आहे. प्राप्त माहितीनुसार शहरातील नामदेव तुकारामजी रडके हायस्कूलमध्ये कार्यरत असलेले शिस्तप्रिय मुख्याध्यापक योगेश बर्डिया यांची उत्तम प्रशासक, शिस्तप्रिय मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असल्याची ओळख आहे. त्यांनी मागील काही दिवसात उत्तम मुख्याध्यापक म्हणून शाळेतील काही कामचुकार शिक्षकांचे इन्क्रिमेंट कमी केले. त्याचे नेमके कारण म्हणजे शाळेतील काही शिक्षक हे विद्येचे दान न करता मुलांच्या वर्गामध्ये मोबाईल पाहत असताना योगेश बर्डिया यांना आढळल्यामुळे त्यांनी तात्काळ काही शिक्षकांना कारणे दाखवा नोटीस सुद्धा बजावल्या. या सर्व कारवाया शाळेतील विद्यार्थी हिताकरिता त्यांनी केल्याचे दबक्या आवाजात याच शाळेतील काही शिक्षक कर्मचारी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगतात आणि त्यातूनच पालकांना हाताशी धरून हे षडयंत्र घडून आणल्याचे सुद्धा बोलले जात आहे. अनुदानित शाळा चालवत असताना या स्पर्धेच्या युगात संस्थेसमोर अनेक अडचणी येत असतात हे मान्य आहे. मात्र त्यासाठी गोरगरीब विद्यार्थ्यांच्या पालकाकडून काही संस्थाचालक वर्षाकाठी लाखो रुपये विविध कारणे सांगून उकळतात. शहरातच काय, संपूर्ण तालुक्यातील काही अनुदानित संस्था सुद्धा विद्यार्थ्यांच्या पालकाकडून पैसे घेते. तो सर्व पैसा मुख्याध्यापक नाही तर पर्यायाने संस्था घेत असतात. त्यामुळे ही घटना एक षडयंत्र असल्याची ग्वाही सोशल मीडियावर अनेक नागरिक, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक, विद्यार्थी देत आहे. याला पूर्णतः अशा घटनेला काही संस्थेचे संचालक मंडळच जबाबदार असल्याचे सर्वसामान्य नागरिकांकडून बोलल्या जात आहे. अनुदानित शाळेत विविध उपक्रम राबवित असताना विद्यार्थ्यांकडून व पालकांकडून सूचना सुद्धा मागविल्या जातात, परंतु अशा वेळेस असे सर्वांचे समाधान होईल असे नाही. अशा वेळी षडयंत्र रचल्यास बळी जातो तो योगेश बर्डियासारख्या आदर्श शिक्षकांचा. यामुळे गोरगरीब विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करता व विद्यार्थ्यांच्या हिताकरिता विविध सामाजिक संघटनेंनी पुढाकार घ्यायला पाहिजे. मात्र यावर कोणतीच सामाजिक संघटना पुढाकार घेत विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देताना दिसून येत नाही. याला आश्चर्यच म्हणावे लागेल. प्रतिनिधी निखिल बावनेसह Chudamani News Portal, Warud.